नमस्कार, मी मच्छिंदर गोरे. आपले शास्त्र या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मात्या पित्याने कन्येच्या घरचे अन्न ग्रहण करावा का? असं शास्त्र सांगितलं की माता पित्याने आपल्या की कन्याच्या घरचे अन्न ग्रहण करावं. तर माता पित्याने कन्यादान केल्यावर तिकडच्या घराची ती मालकीण बनतो. त्यानंतर माता पित्या तिच्या घरचे अन्न घेण्याचा ती अधिकार राहत नाही, कारण कन्यादान केले म्हणजे कन्याला काय दिलेलं? दान दिलेलं राहतं. दान दिलेल्या वस्तूवर दात्याचा अधिकार राहत नाही. याशिवाय एक गोष्ट सांगितलेली की बरसाना नावाच्या गावाच्या नावाचा एक चंभार काही कामाच्या निमित्तानं नंदगावाला गेला. म्हणजे बरसाना गाव म्हणजे राधाचं गाव. त्या ठिकाणी त्याला दुपारची वेळ झाली, त्याने काही खाल्ले नाही, त्याला तहान देखील लागली होती. परंतु कन्याच्या गावाचे पाणी कसे पिणार? कारण बरसाना गाव म्हणजे ते बरसाना लोक म्हणजे राधेला आपले कन्या मानतात, कारण तिला राधा तिला दिलेली होती आणि त्याला तहान लागली होती. परंतु कन्याच्या गावाचे पाणी कसे पिणार, कारण आपल्या वृषभाने आपली कन्या ठिकाण दिलेली, असा विचार करून त्याने त्या ठिकाणचे पाणी न पिताच बरसानाला जाण्यासाठी इथून काय केलं, प्रयाण केले. रस्त्याने चालत असताना तहानलेल्या व्याकुळ झाल्यामुळं तो जमिनीवर पडला. त्यावेळी राधा त्या चांभाराच्या कन्येचे रूप धारण करून त्याजवळ आली आणि म्हणे, पिताजी, मी आपणासाठी पाणी आणले, ते पिया. चांभाराला सुकन्या, मी सध्या नंदगावच्या हद्दीत आहे, त्यामुळे येथील मी पाणी पिऊ शकत नाही. तेव्हा राधा म्हणाली, पिताजी, मी हे पाणी बरसाण्यावरून आणले. त्या चांभाराने पाणी पिले आणि मला, बेटी आता तू जा, मी घरी येतोय. राधा निघून गेली. चांभाराने घरी पोहोचल्यावर आपल्या मुलीला मांडे घेऊन म्हटले, बेटा, तू पाणी पाजून माझा जीव वाचवला, जर तू पाणी घेऊन आलीस तर माझा मृत्यू झाला असता. त्यावेळी कन्या म्हणाली, मी तर पाणी घेऊन आलीच नव्हती. तेव्हा चांभाराने जाणले की राधाच माझ्या कन्येचे रूप घेऊन आली, मला पाणी पाजण्याकरता आली होती. तात्पर्य असे की पूर्वीचे लोक आपल्या कन्याच्या गावाचे देखील अन्न पाणी ग्रहण करत नव्हते. थोडक्यात या कथेतून कसं सांगायचं आहे की मुलीच्या घरचं हे अन्न पाणी ग्रहण करत नव्हते. जोपर्यंत आपली कन्या पुत्रवती होत नाही, जोपर्यंत आपली कन्या पुत्रवती होत नाही तोपर्यंत तिच्या घरचे अन्न पाणी ग्रहण करू नये. परंतु कन्या पुत्रवती झाल्यानंतर माता पित्या तिच्या घरचे अन्न पाणी ग्रहण करू शकतात. कारण जावयाला केवळ पितृऋणातून मुक्त होण्याकरता दुसऱ्याच्या कन्येचा स्वीकार केलेला असतो. त्या कन्येला संतान झाल्यानंतर जावई पितृऋणातून मुक्त होऊन जातो. त्यामुळं कन्येवर आईवडिलाचा अधिकार पोचतो. नातू आपल्या आजा आजीचे करिता श्राद्ध तर्पण करतो, त्यांना पिंडदान देतो आणि परलोकात तो पितर देखील त्याचा स्वीकार करतात. कन्येला पुत्र संतान नसेल म्हणजे मुलगी असेल तरी तिच्या घरचे अन्नपाणी ग्रहण करायला हरकत नाही, कारण ती दुसऱ्याच्या घरी का होईना जाते, पितृऋण वाढवते, हरकत नाही, कारण संतान झाल्यामुळे कन्यादान सफल होते. की म्हणून पुत्र नसेल, पुत्रीला जर पुत्र नसेल तर तिच्या अन्न नसतर काय अन्नग्रहण करू नये. जय.